अपडेट इंडिया टीव्ही हर खबर सच्चा आरोग्य वर्धिनी पोहा येथे संशयित क्षय रुग्णाचे तपासणी शिबीर संपन्न कारंजा लाड तालुक्यातील स्थानिक आरोग्य वर्धिनी केंद्र पोहा येथे दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जिल्हा क्षयरोग केंद्र वाशिम मार्फत संशयित क्षयरुग्णाचे एक्स रे तपासणी शिबिर घेण्यात आले तेव्हा तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर शंकर नांदे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रशांत वाघमारे डॉक्टर चेतन राठोड यांचे मार्गदर्शनाखाली फार्मसी ऑफिसर आरती कोहर प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी अनिरुद्ध डेरे आरोग्यसेवक किशोर पदलमवार रामकृष्ण चोखारे गटप्रवर्तक विजया बासोळे परिचर बंडू उपाधे आजिनाथ पालोदे वाहनचालक गणेश राऊत इत्यादी उपस्थित होते सर्वांनी सहकार्य केले यावेळी वैभव रोडे यांनी पन्नास संशयितांचे एक्स रे काढण्याचे काम केले व चाळीस संशयितांचे स्फुटम गोळा करण्यात आले तसेच लिंकवर्कर सुरेखा खडसे यांनी चाळीस व्यक्तींची एचआयव्ही व्ही तपासणी केली सर्व उपस्थितांना क्षयरोग डेंग्यू एड्सबाबत आरोग्य शिक्षण देण्यात आले शिबिराचे नियोजन रामदास गवई आरोग्य निरीक्षक जिल्हा क्षयरोग केंद्र वाशिम यांनी केले वाशिम जिल्हा प्रतिनिधी विजय खंडार दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी प्राथमिक आरोग्य केंद्र ओहा तालुका कारंदा जिल्हा वाशिम येथे जिल्हा क्षयरोग कार्यालय वाशिम येथून फिरते वाहन येथे आले आणि पन्नास व्यक्तींची मोफत छातीचे एक्सरे काढण्यात आले त्याचबरोबर त्यांच्या थमकिनमुळे आणि तपासणी तपासणीसुद्धा करण्यात आली ग्रामीण भागातील व्यक्तींना अशा सेवेचा जो लाभ होत आहे त्यामुळे त्यांनी एक समाधान व्यक्त केले की या मोहिमेचा फायदा म्हणून आपलं आपण संशयित रुग्ण शोधण्याला मदत होते आणि त्यामुळे जो क्षयरोग आहे याचा जो प्रसार होतो तो जो okay. सुद्धा आपल्याला मदत होते धन्यवाद